मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला. महायुती बिनशर्त पाठिंबा देण्याचा निर्णय त्यांनी गुढीपाडव्याला घेतलेल्या सभेत जाहीर केलाय. यावेळी राज ठाकरे यांनी म्हटलं की देशाच्या भवितव्यासाठी खंबीर नेतृत्वाची गरज आहे, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, अशी भूमिका राज ठाकरे यांनी घेतली आहे. दरम्यान राज ठाकरेंच्या या भूमिकेचे पडसाद आता मनसेमध्ये उमटू लागले आहेत. त्यांच्या या भूमिकेच्या विरोधात मनसे सरचिटणीस कीर्तिकुमार शिंदे यांनी मनसेचा राजीनामा दिलाय. मनसेत पडलेली ही पहिली ठिणगी आहे. 5 वर्षापूर्वी 2019 मध्ये निवडणुकांच्या धामधुमीत राज ठाकरे यांनी भाजप मोदी शहा विरोधात रणशिंग फुंकलं होतं. तो माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा काळ होता. त्या दिवसात त्यांनी घेतलेल्या सभांना मी उपस्थित होतो. सभांमध्ये ते जे भाजप मोदी शहा यांच्या विरोधात ते विचार मांडत होते. 2019 मध्ये राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात भूमिका घेतली होती. आता ते पाठिंबा देत आहेत. त्यामुळे त्यांच्या विचारांवर विश्वास ठेवून लढणाऱ्या कार्यकर्त्यांची कुचंबना होते. राजसाहेब ठाकरे यांनी भामोशांची म्हणजे भाजप मोदी शहांची बाजू घेणं हे त्यांच्या स्वतःसाठी गरजेचं असू शकतं, पण त्यातून महाराष्ट्राचा मराठी माणसाचा कोणताही लाभ होण्याची तुर्तास शक्यता नाही. त्यांची ही भूमिका सत्तेच्या राजकारणात मनसेचं आणि स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी योग्य असू शकेल, पण त्यांनी घेतलेली बाजू सत्याची नाही, असं कीर्तिकुमार शिंदे यांनी म्हटलंय.